हॅलो आणि नमस्कार, मी minakshi स्वागत करते तुम्हा सर्वांचं आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर इथे मी एवढासा चिवडा बनवून घेतलेला आहे आणि सोबतच भाजी फोडणी घातलेली आहे. आणि ही जी भाजी आहे, ही जी सोयाबीनची भाजी असते वडीची, ती मी इथे तयार करत आहे. थोडं कांदा, अद्रक लसूणची पेस्ट होऊ दिली, त्यानंतर जी टोमॅटो प्युरी टाकली आणि त्यानंतर सिंपल जी मसाल्याची भाजी करतात सोयाबीनची वडीची, ते फक्त वडी जी आहे ती छोटी घेतलेली आहे आणि याला थोडं गरम पाण्यातनं काढलं, त्यानंतर तळलं त्या वडीला थोडंसं आणि त्यानंतर मग तेलामध्ये मसाल्यामध्ये घातलेली आहे. आणि ही भाजी ना म्हणजे जास्त ग्रेव्ही वगैरे नाहीच करणार आहे मी, थोडंसं अगदी हलकंसं करणार आहे, कारण मला ही टिफिनवर द्यायची आहे. आणि सोबतच ना हा चिवडासुद्धा मला टिफिनवर द्यायसाठीच मी बनवलेला आहे. आणि इथे गाजरचा हलवासुद्धा बनवून घेत आहे. तर गाजरचा हलवा ना मी तुपामध्ये छान गाजर भाजून घेतलं आणि छान त्यामध्ये मी इलायची पावडर आणि साखर घातली घातलेली आहे आणि साखर लगेच घातली होती, त्यामुळे पाणी सुटलं छान. तर थोडा वेळ होऊ दिलं, त्यानंतर त्यामध्ये काजू बदाम आणि किशमिश वगैरे आणि हे घातलं. आणि यामध्ये ना दूध वगैरे किंवा जी क्रीम असते ती वगैरे घालतात, पण नाही घातलेलं आहे मी, कारण टिफिनवर द्यायचा होता मला आणि त्यामुळे खराब वगैरे नको व्हायला म्हणून मी असाच बनवलेला आणि छान टेस्टी झाला होता बरं हा. आणि सोबतच ना टिफिन वगैरे दिला, कारण हजबंड आपल्या फ्रेंडसोबत ना गोवा फिरायला जाणार होते, तर म्हणूनच मी टिफिनसाठी थोडासा चिवडा वगैरे सगळं बनवलं होतं, दिला. नको म्हणत होते तरीसुद्धा थोडासा चिवडा बनवला आणि टिफिन जे रेग्युलर आहे पोळी भाजी तेच दिलेलं आहे. तर पराठे भाजी वगैरे सगळं पॅक करून दिलं, ते गेले. आणि सकाळी सगळं माझं झालं होतं, झाडू पोछा वगैरे सगळं, पण त्यानंतर स्वयंपाक वगैरे केला आणि थोडंसं मग परत म्हटलं एकदा थोडंसं आवरसावर करून परत एकदा थोडंसं झाडू लावून घेते. तर इथे ना मी मला मनी प्लांट ना असे घरामध्ये वेगवेगळ्या काचेच्या पॉटमध्ये किंवा असं बॉटलमध्ये वगैरे ना ठेवायला इतकं आवडते. आणि मनी प्लांट असा असतो ना की आपल्या किचनमध्ये असो किंवा मग म्हणजे डेकोरेशनसाठी आपण कुठेही त्याला लावू शकतो आणि तो ना कसा आहे की लगेच कशातही पाण्यामध्ये घाला की तो ग्रो होतोच. त्यामुळे ना मी छान इथे एका छान काचेच्या पॉटमध्ये मनी प्लांट लावलेला आहे. आणि इथे तेच माझं म्हणजे सकाळची जी थोडीशी कामं जी होती, झाडू पोछा किंवा स्वयंपाक हा झालेला होता, पण तरीसुद्धा ना म्हटलं एकदा परत थोडंसं झाडून झाडून घेते. तर इथे झाडून वगैरे काढते आणि ना मी आज ना म्हणजे जे आवळे असतात ना, ते आता हिवाळा आहे तर आवळे वगैरे हा खूप छान मिळतात आणि आवळ्यांचे जेही लोणचं म्हणा किंवा जेही करून ठेवायचं असेल तर चांगलं असतं. त्यामुळेच मी आज ना दीड किलो आवळे आणलेले आहेत. दीड किलो आव आवळे किंवा मिरची वगैरे घेतलेली आहे. म्हटलं चला आता वेळ आहे थोडासा तर लोणचं वगैरे करूनच घेते थोडंसं. तर आवळ्यांचं लोणचं वगैरे तर मला तेवढं फारसं आवडत नाही, पण आवळ्यांचं जे गोड म्हणजे जे आवड राहतं ना तो प्रकार आवडतो मला. आणि आवळा पोटासाठी किंवा केसांसाठी खूपच जास्त उपयोगी आहे. त्यामुळे आवळ्याचं जेही बनवायचं असेल ना ते मी छान बनवून ठेवते, पुरतं मग ते मला छान. तर इथे किचन ना म्हणजे ट्रॉली करताना ना खरंच हा एक चुकलं माझं की हे जे ट्रॉली आहे ना पूर्णपणे बाहेर निघणाऱ्या नाही केल्या मी आणि त्यावेळी ना नाही लक्षात आलं एवढं. आणि आता ना झाडून काढताना किंवा खालच्या बाजूने काढताना ना स्वच्छ करताना खूपच अडचण होते मला. आणि खरंच ते पूर्ण बाहेर निघतात ना ट्रॉल्या त्या चांगल्या राहतात. या ट्रॉल्या पण निघतात, पण कसं ना ते लॉक असतं त्याला, ते लॉक काढून पूर्ण ट्रॉल्या काढा आणि मग त्या लॉकमध्ये टाकून परत त्या लॉ ट्रॉल्या आतमध्ये करा. तर हे जेव्हा असतात ना घरी हसबंड तेव्हा मी त्यांना वगैरे करू म्हणजे काढून मागते. कधी कधी काय होतं ना की माझ्या हाताने ते लॉक व्यवस्थित लागत नाही आणि मग ते जात नाही आतमध्ये. त्यापेक्षा मग मी असंच ना झाडून काढते दोन्ही ट्रॉल्या बाहेर काढून आणि मग कापडाने थोडंसं जे काठेवरचं असते ना ते कापडाने थोडंसं हाताने सरकवून घेते. पण आठवड्यातनं एकदा वगैरे मी असं त्या त्याच्या आतमधला कचरा काढतेच बघा. आठवड्यात झाला फरक फक्त कचरा काढून तरीसुद्धा एवढा कचरा निघालाच. आणि सिलेंडर असतात ना त्या कप्प्यामध्ये मी थोडंफार जे माझा ड्रम असतो मोठा किंवा मग तेलाची कॅन असते असं काही थोडंसं ठेवते. तेलाची कॅन वगैरे आहे तर त्याखाली थोडंसं पेपर वगैरे किंवा मग म्हणजे असं कॅरीबॅग वगैरे ठेवते. पण थोडंसं चिकट वगैरे झालं की मग तिथनंही ते पुसून काढते. होत तर नाही म्हणा, एखाद्या प्लेटमध्ये मी पेपर ठेवते आणि त्यावर मग थोडंसं असं पन्नी वगैरे ठेवून ना छान मस्त ठेवते. तर आता तिथलंही काढून घेतलेलं आहे. आणि किचनच्या आतमधला जो आहे ना नेहमी आठवड्यातनं एकदा क्लीन करतच राहावं लागते, नाहीतर तिथे झुरळ वगैरे होण्याची ना शक्यता असते. तर कोणत्याही गोष्टीची आपण काळजी व्यवस्थित घेतली, नेहमी साफ स्वच्छ स्वच्छ करत राहिलं तर घर अगदी छान दिसतं. तर इथे बघा सकाळचं ते सर्व वगैरे बनवलं मी सगळं आणि त्यानंतर गॅसचा ओटा वगैरे पण क्लीन करून टाकला आणि थोडीशी जी भांडी होती तीसुद्धा म्हणजे म्हणजे धुवून ठेवली. आणि सकाळी झालं होतं झाडून पोछा वगैरे, पण परत एकदा स्वयंपाक करतो ना तर कसं ते खाली वगैरे सांडतंच. तर छान मी ना आता पूर्ण एकदा परत झाडून घेतलेलं आहे आणि वेळ झाला होता, म्हणजे दुपारच झाल्यासारखी झाली होती.
तर ना हे बघा मी हे ना थोडी बाहेरही गेली होती, तर गाजर वगैरे आणि आवळे आणि परत ना हे घेऊन आले. आणि आता सज सध्या ना हिवाळा आहे आणि हिवाळ्यामध्ये खूप छान छान भाज्या म्हणा किंवा सगळ्याच गोष्टी इतक्या छान मिळतात ना. तर म्हणजे याच सीझनमध्ये ना भाजीपाला चांगल्या प्रकारे मिळतो. मेथीची भाजी वगैरे खूप छान मिळते. तर मी छोटी छोटीशी अशी पालक भाजीसुद्धा आणली होती. तर म्हटलं चला पालक पनीरची भाजी थोडीशी करून घेते, कारण जी सकाळी भाजी केली होती ती टिफिनसाठीच झाली होती फक्त. तर आता ना बघा एवढे सारे दीड किलो मी जे आवळे आहेत ते घेतलेले आहे. तर मला ना दीड किलो आवळे जे आहे ते हंड्रेड रुपीजला मिळालेले आहेत. आणि थोडीफार संत्रं ही ना माझ्या ताईनी गावावरनं पाठवली होती, तर ते सुद्धा माझ्या आईकडनं मी आणली होती. आणि हा जो गोल्डमचा पाला आहे ना हा सुद्धा मी माझ्या आईकडनं आणला होता. आईकडे ना खूप छान मोठं झाड आहे, तर आणि छान आहे, त्यात तिथला सुगंध पण खूप छान आहे. तर मी गोडलिंबचा पाला आईकडनंच आणला होता. आणि थोडीशी आईकडे गेली होती, तर ताईने जे संत्रं पाठवलं आहे ते पण आणले होते. आवळेसुद्धा मी ताईच्या घराकडनंच घेतले आणि तिकडनंच थोडंसं मग येताना घेऊन आली. आणि एक गृहिणी म्हटलं ना तर घरामध्ये काय लागतं काय नाही लागत हे सतत तिला माहिती असतं. आणि मग जर बाहेर गेलं तर मग भाजीपाला म्हणा किंवा ज्याही गरजेच्या काही वस्तू लागल्या तर मग मी येत्या वेळेस घेऊन येते. तर आता हे सगळं ना आणलं पण हे धुवून ठेवते छान. आणि मिरची पण इतकी छान आहे ना ही, तर म्हटलं चला मिरचीचं पण लोणचं घालते आणि आवळ्याचं पण थोडंसं करून टाकते, काय करायचं ते. तर आणि स्वच्छ धुवून ते वाढलेसुद्धा पाहिजे. तर थोडंसं चाळणीमध्ये, मोठ्या चाळणीमध्येच मी हे आवळे काढलेले आहेत आणि स्वच्छ धुवून घेते. आणि मिरचीचा ठेचा म्हणा किंवा मिरचीचं लोणचं हे जेवणासोबत खूप चांगलं वाटतं. तर आज ना मी एक मिरचीचं खूप चांगल्या प्रकारचं लोणचं तयार करणार आहे. तर बघा आणि सोबतच ना बघा हे मनी प्लांट लावलेलं आहे. मी ते बाहेर म्हणजे थोडंसं उन्हामध्ये ठेवते म्हटलं ते वाळू टाकायला, तर बाहेर ठेवते म्हटलं तर बाहेरच चालली होती मी. तर हे बघा मनी प्लांट किती सुंदर झालेला आहे आमच्याकडल्या इथले पॉटमध्ये. आणि बाहेरची झाडंसुद्धा इतकी छान झालेली आहे. थांबा मी तुम्हाला दाखवते आता बाहेर मी कशा प्रकारे. हे बघा हे एक मनी प्लांट लावलेला आहे. इथे की नाही खूपच ऊन येते आमच्याकडे, या दारामध्येच आहे ना, आणि खूप ऊन येते, त्यामुळे थोडेसे पानं ना असे थोडेसे पिवळेसर होतात. पण दारामध्ये चांगलं दिसतं मनी प्लांट. आणि हा स्नेक प्लांट आहे, हा पण खूप छान ग्रो झालेला आहे. पण मध्ये ना एकदा भ्रूणने ही कुंडी पाडली होती आमच्याकडे, तर त्याचे जे पॉईंट आहेत ना थोडेसे एक दोन स्नेक प्लांटचे तुटलेले आहेत. आणि हा सुद्धा मी ना याला छान पाणी टाकून पानांना आजच पुसलेला आहे. सकाळी पाणी काढलं होतं अंगणातनं आणि झाडांना थोडं थोडं पाणी दिलं होतं. तर छान मस्त पाणी टाकून झाडांचे जे पानं आहे मध्ये मध्ये थोडीशी धुतले ना तर पानं खूप छान दिसतात. ही तुळशी आहे आणि हे एक प्लांट आहे. तर असे छोटे छोटे पॉटमध्ये मी छान लावलेले आहेत. खूप जास्त झाडं म्हणजे असे प्लांट नाहीच आहेत माझ्याकडे, पण जेही आहेत ना ते छान हिरवीगार असले ना तर डोळ्यांना खूप छान वाटते बघायला. आणि दारासमोर जर असे प्लांट वगैरे असले ना इतके चांगले वाटते. आणि आज ना मी तीन प्लांट घेतलेले होते, तर आदल्याच दिवशी ॲक्च्युली घेतले होते. तर हे बघा, हे एक प्लांट घेतलेलं होतं आणि दारावरच ते प्लांट जे आहेत ते आले होते विकणारे, तर मी त्यांच्याचकडनं घेतलं. पण त्यांना म्हटलं जर तुम्हीच लावून देत असाल पॉटमध्ये तर मी घेते. तर त्यांनी म्हटलं की ठीक आहे, मीच लावून देतो. तर हा तो एक प्लांट घेतलेला, हा एक प्ला प्लांट घेतलेला आहे छोटे छोटे, आणि हे घेतलं जास्वंदाचं. तर त्यांनीच लावून दिलं मला छान. तर त्यांना तेच म्हटलं की तुम्ही लावून देत असाल तरच मी घेते. तर त्यांनी छान प्लांटसुद्धा मला लावून दिले, माती होतीच माझ्याकडे. तर असं आणि थोडंसं दारामध्ये जर असे प्लांट वगैरे असले ना इतकं चांगलं वाटते, मस्त हिरवंगार वाटते असं. आणि आमचं अंगण खरंच खूप छान आहे, त्यामुळे मोठ्या अंगणामध्ये ना थोडे झाडं वगैरे असले की चांगलं वाटते. तर बघा आवळे पण छान मग वाढले मी आणि आवळ्यांना ना मी छान असं वाफवून काढलं. तर कढईमध्ये पाणी ठेवलं, त्याच्यावरती ही चाळणी ठेवली. तर अगदी पाच मिनटातच छान वाफवले गेले. सोबतच मी म्हटलं की माझ्याकडे पालक आहे, मला पालकची पनीरची भाजी करायची आहे. तर पालक पनीरची भाजी करण्याकरिता पालक वाफवली, त्यामध्ये थोडं गरम होतं तर बर्फ टाकलं आणि टोमॅटोसुद्धा वाफवून घेतलेले आहेत. तर आता याची प्युरी करते आणि टमाटरचीसुद्धा करते. सोबतच बघा मिरच्या पण मी छान मस्त स्वच्छ असा धुवून वाढलेल्या आहेत, तर मिरच्यांनाही मला कापून ठेवायचं आहे. तर हे बघा पालकची प्युरी करून घेतलेली आहे मी, सोबतच टोमॅटोसुद्धा हे केला आहे, बारीक केलेला आहे. तर त्यामध्ये अद्रक लसूणसुद्धा टाकलं होतं मी थोडंसं. आणि आता मी गूळ टाकून थोडेसे आवळ्यांना कट केलं, काही असं मोठेच ठेवलं आणि काहीला पूर्ण काप केले आणि गूळ घातलेला आहे त्यामध्ये. आणि थोडंसं जे काळं मीठ होतं ना ते घातलं, थोडंसं जायफळ घातलं यामध्ये, थोडीशी इलायची घातली आणि थोडं लाल तिखट घातलं. चांगली टेस्ट येते मस्त खट्टी मिठी. आणि याला चांगलं होऊ देणार आहे. सोबतच ना मी छान पालक पनीरची भाजी केली. तर पालक जरा थोडीशी होती ना त्यामुळे अशी हिरवीगार नाही झाली, पण छान झाली होती, टेस्टी झाली ही भाजी आजची. आणि सोबतच ना आता मिरचीचं लोणचं करण्यासाठी मी तयारी करत आहे. तर मी छान ते मिरच्याला कापून घेतलेलं आहे मधातनं छान आणि त्याच्यामध्ये तिखट, मीठ, हळद वगैरे घातलं आहे. तिखट थोडंच घातलं. आणि इकडे ना राई, धणे, सोफ आणि थोडंसं जिरं, कलोंजी आणि मेथीदाणे हे सगळं छान एक एक टीस्पून फक्त ना धणे आणि जे मेथीदाणा, धणे आणि राई डाळ आहे ती जास्त घेतली थोडी आणि त्याचं छान पावडर केलेलं आहे. असं पावडर थोडं जाडसर ठेवायचं, हे माझ्याकडलं थोडं जास्त बारीक झालं.
आणि ह्या मिरच्यांमध्ये ना मी थोडीशी अख्खी कलोंजीसुद्धा घातलेली आहे. तर आता ना आणि इकडे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर जे राईचं तेल आहे ना त्यामधलंच लोणचं मला जास्त आवडते, तर ते सरसोचं तेल ठेवलेलं आहे. आणि इथे बघा मी आमचूर पावडर घालत आहे. तर माझ्याकडे थोडं संपत आलेलं होतं, पण म्हणजे दोन टीस्पून एवढं घालायचं आमचूर पावडर. तर बघा दोन टीस्पून एवढं मी आमचूर पावडर घातलेलं आहे. आता यालाही चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं. आणि त्यानंतर जो मसाला मी तयार केलेला आहे, सोप, धणे आणि थोडंसं मेथीदाणे वगैरे घालून, राई वगैरे घालून तो मसाला घातलेला आहे. तेलाला ना चांगल्या प्रकारे असं खडखडून म्हणजे चांगलं वाफ जाऊ द्यायची. तर तो कच्चेपणा पूर्ण निघून जाऊ द्यायचा. छान वाफ निघाली त्यानंतर त्यामध्ये हिंग घालायचं आहे थोडंसं. तर मी आता त्यामध्ये थोडंसं हिंग घालणार आहे. आणि हिंग आणि तर हिंग घालायचं, तेलातसुद्धा घालू शकतो, पण तेल जास्तच कडकडलेलं आहे त्यामुळे मग मी इथेच घालणार आहे. तर जवळपास अर्धा टीस्पून एवढं मी हिंग घातलेलं आहे. आणि आता जे गरम तेल आहे ते थोडंफार थंड होऊ द्यायचं आहे, त्यानंतर मग यामध्ये घालायचं आहे. तोपर्यंत बघा हे जे आवळे आहे हे गुळामध्ये, गुळाच्या पाकामध्ये खूप चांगल्या प्रकारे थोडेसे शिजलेले आहेत, पण पाक आणखी कमी होऊ द्यायचा आहे, आणखी चांगल्या प्रकारे याला शिजवून घ्यायचं आहे. तर हे पाकातले आवळे ना खूप टेस्टी लागतात, पूर्ण पाक त्यालाच होऊन जातो. आणि काही जे आ आवळे आहेत ना त्याला मी छान वाफवलं, असे त्याचे काप केले आणि त्याच्यानंतर ना त्याला मी छान मस्त उन्हात वाळू घातलं. त्यामध्ये थोडंसं साखर पूड वगैरे घालून, काळा मीठ वगैरे घालून. आणि बघा इथे दोघांचं काय सुरू आहे. तर दृष्टी छान टी व्ही बघायला बसली, तर वृणसुद्धा तिच्याजवळ बसला आणि दोघं मिळून छान मस्त बघत आहे. आणि हा बघा किती छान तिच्या
झोपलेला आहे. तर माझ्याकडे ना विनेगरच नव्हतं, तर मग मी थोडीशी शॉपमध्ये गेली आणि विनेगर घेऊन आली. तर मिरचीचं लोणचं ना हे दोन दिवसपर्यंत व्यवस्थित असंच ठेवायचं, त्यानंतर मग ते खायला तयार होतं. तर मी व्हाईट विनेगर घेऊन आलेली आहे आणि यामध्ये ना मी विनेगर घालणार आहे. तर अंदाजाप्रमाणे बघा मी एवढं इथे इतकं असं विनेगर घातलेलं आहे. विनेगर किंवा मग लिंबाचा रस पण घातला ना तरी चालेल. मी इतकं असं विनेगर घातलेलं आहे आणि आता चांगल्या प्रकारे परत एकदा मिक्स करणार आहे आणि इथे तयार झालेलं आहे मिरचीचं लोणचं.
दोन तीन दिवस झाकून ठेवते आणि मग त्यानंतर खाण्यासाठी तयार होईल. सोबतच ही एवढी बॉटल भरलेली आहे आवळ्याच्या मुरब्ब्याने. तर आजच्या व्हिडिओला मी इथे सेंड करते आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करायला विसरू नका. आणि पुढचे व्हिडिओ बघायचे असेल तर ज्यांनी आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलेलं आहे तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.